शिवसेना ही स्वाभिमानातून आणि कट्टर शिवसैनिकांच्या संघर्षातून निर्माण झालेली आहे. 40 आमदार सोडून गेले, शिवसेनेला फरक पडला नाही. येत्या निवडणुकीत शिवसेनेचे 140 आमदार निवडून येतील असं प्रतिपादन ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी केलं. शाहुवाडीमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं दिनदर्शिका प्रकाशित कार्यक्रमात ते बोलत होते. शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वतीनं दिनदर्शिकेची छपाई केली आहे. या दिनदर्शिकेचं प्रकाशन ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव, उपजिल्हाप्रमुख नामदेव गिरी यांच्या हस्ते झालं. शाहुवाडी तालुका प्रमुख दत्ता पोवार यांचा सत्कार मुरलीधर जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. शिवसेना संघर्षातून वाटचाल करतीये, त्यामुळं किती आमदार सोडून गेले त्यावर पक्षाचं भवितव्य ठरणार नाही. येत्या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाचे 140 आमदार निवडून येतील असा विश्वास जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी व्यक्त केला. यावेळी उपतालुका प्रमुख योगेश कुलकर्णी, रमेश डोंगरे, जयसिंग डाकवे यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाला उपतालुका प्रमुख विजय लाटकर, युवा सेनेचे संग्राम पाटील, महिला आघाडीच्या अलका भालेकर, सुरेश पारळे, उपविभाग प्रमुख भैया प्रभावळे, शाखा प्रमुख जयसिंग लगारे, माजी सरपंच विलास पाटील, भाऊ सुतार, हरीश पाटील, निवास निकम, पंडित शेळके, सूरज सावंत आणि शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.